मंडळी नमस्कार, vishaych bhariच्या आपल्या योजना भारी या सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे. पी एम किसान योजनेसंदर्भात मी तुम्हाला आज अपडेट देणार आहे की पी एम किसान जी योजना आहे, जे सरकारतर्फे शेतकऱ्यांना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना काही रक्कम सरकार देते, वर्षाला सहा हजार जी रक्कम आहे ती, आणि त्याचा विसावा हप्त्याची जी रक्कम आहे ती अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा झालेली नाही आहे. आता त्या विसाव्या हप्त्यासंदर्भात अनेक शक्यता किंवा गैरसमज किंवा भरपूर काही सोशल मीडियामध्ये चाललेलं आहे, तुम्ही पाहत असाल, नसेल माहीत तर मी आज तुम्हाला त्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे vishaych bhariच्या माध्यमातून. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की विसावा हप्ता कधी येणार आहे, अनेकांनाही माहीत नाही आहे की विसावा हप्ता कधी येईल, त्या संदर्भातल्या या अपडेट्स आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की याच्या आडून काही चुकीच्या गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. त्या चुकीच्या गोष्टी कोणत्या आहेत, फ्रॉड्स काही घडायला लागलेले आहेत, त्यातून काय वाचा कसं वाचायचं आहे आणि त्याला तुम्ही कसं सामोरं जायचं आहे, आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत, तर त्या संदर्भात मी आता तुम्हाला माहिती देतोय. सर्वप्रथम मंडळी तुमचं vishaych bhariच्या नव्या सेगमेंटमध्ये स्वागत आहे. पी एम किसान योजना जी आहे ती पी एम किसान योजना आपली, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना सरकार एक ठराविक रक्कम देतं, त्याचे काही निकष आहेत त्यानुसार. आता त्या विसाव्या योज हप्त्याचे जे पैसे आहेत ते साधारण येणार होते जून महिन्यामध्ये, सरकारनं ते डिक्लेअर केलं होतं असं सांगितलं जात होतं. जून महिन्यानंतर परत ते थोडंसं पोस्टपोन झालं जुलैच्या तेरा तारखेपर्यंत. तेरा तारखेला लोकांनी वाट बघितली, तेरा तारखेलाही काही पैसे आलेले नाही. तेरा नंतर असं सांगितलं गेलं की अठरा तारखेला जुलैच्या तुमच्या खात्यावर पैसे येतील, जे काही पी एम किसान योजनेचे आहेत ते. आता अठरा तारीख उलटून गेलेली, आज च्या डेटला सुद्धा ते पैसे अजून काही आलेले नाही आहेत. तर लोकांचं असं म्हणणं आहे की ही स्कीम चालू आहे की बंद झालेली आहे, सरकारकडून कुठली अजून अधिकृत घोषणा कसलीच दिलेली नाही आहे. हां, पण ह्या सगळ्या गैरसमजात एक गोष्ट मात्र शेतकऱ्यांसोबत आता घडत चाललेली आहे, कारण ज्या विसाव्या हप्त्याला जो डिले होतोय, जो लेट होतोय, त्याच्या मधल्या काळामध्ये काही अशा गोष्टी घडत आहेत की शेतकऱ्यांना काही फ्रॉड मेसेजेस यायला लागलेले आहेत. भारतातल्या सर्व शेतकऱ्यांना, बहुतांश शेतकऱ्यांना जे ह्याचे लाभार्थी आहेत ते ते मेसेजेस काय आहेत, तर ते मेसेज असे आहेत की अमुक अमुक लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा, ते क्लिक केल्यानंतर तुमचे पैसे जे पी एम किसान योजनेचे आहेत ते तुमच्या खात्यावर जमा होतील. भाबडे शेतकरी जे आहेत किंवा ज्यांना कळते किंवा ज्यांना नाही कळत ते त्या बिचारे त्या लिंकला क्लिक करतात आणि त्यांचा जो काही अमाऊंट आहे त्यांच्या खात्यावरची तीसुद्धा सगळी व्हॅनिश होऊन जाते, ती सर्व सगळी तिथून उडली जाते. आणि पी एम किसान योजनेच्या माध्यम म्हणजे चुकी आधार घेऊन फ्रॉड जे कोण करतायत ते शेतकऱ्यांचे पैसे काढून घेत आहेत. तर ह्यासाठी पी एम किसान योजनेच्या ट्विटर हँडलवरून एक अधिकृतरित्या सरकारनं, भारत सरकारनं एक मेसेज तुमचा सगळ्या शेतकऱ्यांना दिलेला आहे, ज्याचे लाभार्थी आहेत त्यांना. तो मेसेज काय आहे मी तुम्हाला आवर्जून आता वाचून दाखवतो. तर मंडळी, सरकारनं आता आपल्या जे शेतकरी बांधव आहेत, जे ह्या पी एम किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या सर्वांना असं एक मेसेज दिलेला आहे पी एम kisan samman nidhi या त्यांच्या ट्विटर हँडलवरून, जो पी एम किसान ऑफिशियलचा Twitter handle official X handle आहे त्याच्यावरून, की ज्या शेतकऱ्यांना चुकीचे मेसेज आलेले आहेत की ज्याच्यामार्फत तुम्ही इथं क्लिक करा किंवा तुमचे अकाउंटला ते विसाव्या हप्त्याचे पैसे जमा होतील, तर ते सगळं फ्रॉड आहे. आणि त्या संदर्भात सरकारनं एक डे मेसेज असा दिलेला आहे की किसान भाई और बहनों, pm kisan के नाम पर सोशल मीडिया पर फैली रही झूठ सूचनाओं से सावधान रहिए. सिर्फ P M Kisan dot G O V dot in he website आवर्जून मंडळी लक्षात ठेवा, मी पुन्हा रिपीट करेन, सिर्फ P M Kisan dot G O V dot in और पी एम किसान ऑफिशियल पर ही भरोसा करें. हे सरकारनं तुम्हाला आव <clears throat> आवर्जून सांगितलेलं आहे की ह्या दोनच गोष्टी आहेत, याच्यावरच भरोसा ठेवा, बाकी जे काही मेसेज येतील त्याच्यावर कसलाही भरोसा ठेवू नका आणि जर काही झालं तर त्याला जिम्मेदार साहजिकच तुम्ही असाल. सो त्याच्यामुळं इतर कोणत्याही गोष्टीला तुम्ही भरोसा ठेवू नका असं सरकारनं सांगितलेलं आहे. त्यानंतर फर्जी लिंक ज्या काही असतील, जे मी मग आत्ता सांगितलं ते, आणि कॉल्ससुद्धा आणि मेसेजेससुद्धा, याच्यावर कसलाही भरोसा ठेवू नका. ज्यावेळी तुम्हाला हप्ता येईल त्यावेळी तो तुम्हाला समजेलच, ते ह्या माध्यमातूनच येईल. सो या साऱ्या गोष्टी आहेत. फक्त आता सरकारनं जो विसावा हप्ता सांगितला होता की साधारण जूनच्या मध्ये येतोय, तेरा तारखेला येईल सांगितलं होतं, जूनमध्ये येईल सॉरी सांगितलं, त्यानंतर जुलैमध्ये आली डेट, ती पुढं सरकली, तेरा तारीख आली जुलैची, तेरा नंतर अठरा पण सांगितली गेली होती, चर्चा होत्या. अठरा नंतर आता साधारण दोन तीन दिवस गेलेले आहेत. आता परत ह्या जुलै महिन्याच्या एंडिंगला येऊ शकते का, तर अशी शक्यता काही हिंदी न्यूज चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून ते समोर आलं, पण त्यांनी तारीख कुठली डिक्लेअर केलेली नाही आहे. त्याच्यामुळं सध्या तरी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता या संदर्भातली जी पैसे मिळण्याची जी तारीख आहे ती अजूनही कुठे डिक्लेअर केलेली नाही आहे. आता मला ह्याच्यात अजून एक गोष्ट ॲडिशन तुम्हाला अशी सांगायची आहे की जे शेतकरी अजूनही या लाभार्थी योजनेमध्ये नाही आहेत त्यांनी काय करायचं आहे, की ज्यांना बाबा ही किसान योजना परत स्वतःसाठी लागू करायची आहे, तर त्यांनी एकच काम करायचं आहे की त्यांचा सरकारनं काही त्यांना सांगितलेलं आहे की ह्या तुमच्याकडं ह्या दोन गोष्टी तुम्हाला पाहिजेत, दोन तीन गोष्टी त्याच्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसला पाहिजे. तर यासाठी तुम्हाला सरकार असं सांगते की तुमच्याकडं दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, तुमच्याकडं कोणतीही तुम्ही एक पद नसलं पाहिजे की ज्याचा तुम्ही आधार घेताय, भो ते पद भोगत आहात किंवा काही, अल्पभूधारक शेतकरी तुम्ही असला पाहिजे असं सर शासनाचं म्हणणं आहे. आणि साधारण हे जे काही दोन तीन क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसल्यानंतर मगच तुम्ही सरकारशी त्या योजनेचे तुम्ही लाभार्थी होत असता. तर या सगळ्यामध्ये परत एकदा सरकार असं सांगते की फ्रॉडपासून वाचा. फ्रॉडपासून वाचल्यानंतर कुठल्याही इतर गोष्टींवर भरोसा ठेवू नका, जे काही येईल ते ऑफिशियली टी व्हीला बातम्याला, आणि आम्ही सुद्धा vishaych bhariतर्फे तुम्हाला याची अपडेट शंभर टक्के देऊ. तर मंडळी, या आपल्या एकूण पी एम किसान योजनेच्या एका या आपल्या योजनेसाठी जे कोण शेतकरी पात्र आहेत किंवा जे ना ज्यांना नवीन पुन्हा एकदा ह्यांना जॉईन व्हायचं किंवा जे शेतकरी अजून राहिलेले आहेत त्यांच्यासाठी मी परत एकदा गाईडलाईन अशी सांगेन की तुम्ही ह्याला जॉईन कसं करायचं. तर पहिली गोष्ट, ही योजना कोणाकोणासाठी हे पहिलं ध्यानात घ्या. ही योजना आहे की तुम्ही भारतीय नागरिक जे कोण असेल ते असणं आवश्यक आहे आणि तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे दोन हेक्टरपेक्षा जास्त लागवडी योग्य जमीन नसावी, हे सगळ्यात तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग तुम्ही तो ऑफिशियली फॉर्म भरू शकता तुमच्या केंद्रालयात जाऊन किंवा ऑनलाईन तुम्ही भरू शकता कसाही. ऑफलाईन आणि ऑफलाईन ऑनलाईन हे दोन ऑप्शन आहेत. आणि यामधून कोणाला वगळण्यात येणार आहे हेही महत्त्वाचं आहे की जर तुम्ही आयकर भरत असाल, कर भरत असाल तर तुम्हाला ह्यातून फायदा नाही आहे, तुम्ही याला अप्लाय करू शकत नाही. किंवा तुमच्याकडे सरकारी किंवा घटनात्मक कोणतंही पद तुमच्याकडे असेल तर तुम्ही याचे लाभार्थी होऊ शकत नाही. तुम्ही संस्थात्मक जमीनदार असाल, म्हणजे तुमच्याकडं भरपूर काही जमीन आहे किंवा तुमच्याकडं जमीनदार तुम्ही असाल तर सरकार असं सांगते की याचे तुम्ही लाभार्थी होऊ शकत नाही. किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला सेवानिवृत्ती किंवा सेवानिवृत्तीमुळे दरमहा दहा हजार किंवा त्याहून अधिक पेन्शन जर मिळत असेल तरीसुद्धा तुम्ही या पी एम किसान योजनेचे लाभार्थी होऊ शकत नाही. आणि तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य, doctor, chartered accountant, C A, वकील, अभियंता किंवा वास्तुविशारद यासारखे जर कोणी व्यावसायिक असतील किंवा या पदांवर कार्यरत असतील आणि यासारख्या काही, तरीसुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभार्थी तुम्ही होऊ शकत नाही. जे फक्त अल्पभूधारक आहे, ज्यांची दोन हेक्टरपेक्षा लागवडीयोग्य जमीन खाली असेल त्याच शेतकऱ्यांना, त्याच लोकांना या योजनेला परत एकदा ते अप्लाय करू शकतात. ज्यांनी केलेलं नाही त्यांच्यासाठी आहे. सो या योजनेची आता नोंदणी जी आहे ती कशी करायची, तर ती नोंदणी अशी आहे की साधारण प्रत्येक राज्य सरकारला पी एम किसान नोडल अधिकारी तिथं नियुक्त केलेला असतो, त्याच्या अंतर्गत तुम्ही ते नोडल अधिकाऱ्याशी संपर्क साधू शकता. महसूल अधिकाऱ्यांमार्फत आहे किंवा सामाजिक सेवा केंद्र जे आपले सी एस सी किंवा जे काही आपले ई सेवा वगैरे केंद्र असतात त्याच्यामार्फत तुम्ही तिथं जाऊन ते करू शकता. तर या सगळ्या आणि शासनाची एक वेबसाईट आहे पी एम किसान योजनेची, त्याच्यावर सुद्धा जाऊन तुम्ही ते करू शकता. आता यासाठी कागदपत्र कोणती असणार आहेत? आधार कार्डची प्रत तुम्हाला द्यावी लागणार आहे, तुमच्या ओळखीची एक प्रत किंवा पत्त्याच्या पुराव्याची एक प्रत तुम्हाला द्यावी लागेल. त्यानंतर मालकीचा पुरावा म्हणून तुमच्या जमिनीच्या कागदपत्रांची एक प्रत तुम्हाला द्यावी लागेल आणि तुमचं पासबुक किंवा बँकेच्या स्टेटमेंटची एक प्रत आणि साधारण त्याच्या काय असतील त्या एक दोन झेरॉक्स ज्या तुम्हाला ऑन the spot तिथे सांगितले जातील. आता हे जे सगळं आहे की याच्यामार्फत तुम्हाला नवीन जे कोण शिल्लक राहिलेले शेतकरी आहे ज्यांनी अजून पी एम किसान योजनेचा लाभ घेतलेला नाही ते अशी ह्या पद्धतीने जॉईन करू शकतात. मात्र महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विसावा हप्ता पी एम किसान योजनेचा कधी येणार आहे? तर विसावा हप्ता हा सरकारनं अजूनही अधिकृतरित्या जाहीर केलेला नाही आहे, कारण मला वाटतं एकोणीसावा हप्ता हा महाराष्ट्रातनं वाशिम जिल्ह्यातनं आपल्या पंतप्रधानांनी ऑनलाईन हे केला होता, सगळ्या अख्ख्या देशामध्ये सेंड पाठवला होता. त्याच्या आधीचा पण एक हप्ता मला वाटतं मध्य प्रदेश काही उत्तर प्रदेशमधून त्यांनी दिला होता, अठरावा हप्ता. विसाव्या हप्त्याची वाट आत्ता शेतकरी आपले सगळे बांधव बघत आहेत. तर सरकारकडून अजून कोणत्याही प्रकारे याची अधिकृत घोषणा केलेली नाही, पण एका बाजूने म्हटलं जातं हिंदी न्यूज चॅनलमध्ये की केलं जाईल, केलं जाईल, केलं जाईल. तुमच्याकडे फ्रॉड मेसेजेस काही येत आहेत त्याच्या आधारे तुम्ही फसले आहात तर तुम्ही तेही सरकारनं सांगितले की नका फसू, मेसेज सांगितले. सो आत्ता कुठलीही अधिकृत घोषणा सरकारने केलेली नाही आहे आणि असंही नाही सांगितलेलं की ही योजना बंद झालेली आहे, कारण तीसुद्धा माहिती सरकारनं अजून दिलेली नाही आहे. फक्त ह्या सगळ्या गैरसमज आहेत, समज आहेत, अफवा ह्या काय सोशल मीडियात पसरत आहेत. त्यामुळे सरकारनं फक्त आत्ता एवढंच सांगितलं आहे की जर काही चुकीचं झालं तर काळजी घ्या.
बाकी विसाव्या हप्त्यासंदर्भातली अजून कोणतीही अपडेट सरकारनं जाहीर केलेली नाही आहे, हे मी आता नमूद करतो. जशी अपडेट येईल विसाव्या हप्त्याची त्या दिवशी आमचा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत निश्चितच पोचेल. तुर्तास सरकारनं सांगितलेल्या सगळ्या गाईडलाईन्सबद्दल तुम्ही काळजी घ्या, कुठलाही फ्रॉड किंवा चुकीच्या मेसेजला बळी पडू नका, स्वतःच्या अकाउंटमधून पैसे जाऊन देऊ नका. आणि दुसरे महत्त्वाचे की जे मी आता तुम्हाला सांगितले की जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जे नाही आहेत त्यांनी कसं परत एकदा जॉईन करायचं तेही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि या सगळ्यामध्ये विसावा हप्त्याची ज्यावेळी अपडेट येईल त्यावेळी निश्चितच आम्ही तुमच्यापर्यंत ती घेऊन येऊ. तुर्तास मी आता थांबतो आणि पुढची ज्यावेळी अपडेट येईल त्यावेळी निश्चितच मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन. धन्यवाद.